नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक 11 सप्टेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 1,09,200, 22 कॅरेट दर आहे 1,00,460, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,25,000.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात ब्लॅक स्पॉटची तत्काळ दुरुस्ती करा, जिल्हाधिकारी अमोल येडगे. अपघात कमी करण्यासाठी 150 दिवसांच्या उपक्रमांतर्गत उपक्रम. परिवहन, पोलीस, महामार्ग आणि PWD विभागांनी समन्वय साधण्याचं आवाहन. चंदगड इथं आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते संपर्क कार्यालयाचं उद्घाटन. लक्ष्मणराव गावडे यांचा पुढाकार, नागरिकांसाठी आधारवड ठरणारं कार्यालय. माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, भाजप पदाधिकारी आणि नागरिकांची उपस्थिती. चंदगडमध्ये बहुजन क्रांती संघटनेकडून ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्या तडीपार कारवाई विरोधात तहसीलदारांना निवेदन. वंचितांच्या प्रश्नांसाठी झटणाऱ्या कार्यकर्त्यावर कारवाई अन्यायकारक, तडीपार मागे न घेतल्यास लोकशाही मूल्यांवर गदा येईल, कार्यकर्त्यांची भूमिका. जागतिक दर्जाचे कुस्ती प्रशिक्षक राम पवार यांचा मांडेदुर्ग इथं सत्कार. भारतीय महिला कुस्ती संघाचे मुख्य प्रशिक्षक म्हणून गौरव. अथेन्स स्पर्धेत 17 वर्षाखालील महिला संघाला मिळवून दिलं विजेतेपद. श्री हनुमान विद्यालय मांडेदुर्गच्या प्रेरणेचा कृतज्ञतेनं केला उल्लेख. मानवतेचे उपासक स्वामी विवेकानंद एकपात्री प्रयोग यशस्वी. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर नवनाथ शिंदे यांचं कला सादरीकरण. आजरा येथील चैतन्य सृजन आणि JP Naik संस्थेचं आयोजन. अण्णाभाऊंचं साहित्य हे वास्तववादी आणि सामाजिक विसंगतीवर प्रहार करणारं, अण्णाभाऊ साठे जयंती कार्यक्रमात प्रकाश कांबळे यांचं प्रतिपादन. दुंडगे इथं अण्णाभाऊ साठे जयंती आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रम उत्साहात. बागिलगे विद्यालयात मूल्यवर्धन प्रशिक्षण समन्वयक रवींद्र पाटील यांचा विद्यार्थ्यांशी संवाद. बदलत्या सामाजिक, सांस्कृतिक आणि तांत्रिक घडामोडींवर मार्गदर्शन. शाळेत मूल्याधिष्ठित विचारांचा संदेश अधिक दृढ. रभा माडखोलकर महाविद्यालयात MCom विभागाचे भित्तीपत्रक उद्घाटन. प्रभारी प्राचार्य डॉक्टर SV Goral यांच्या हस्ते झाला उपक्रमाचा शुभारंभ. लेखन कौशल्य, विचारमंथन आणि सामाजिक जाण जागवण्यासाठी उपक्रम उपयुक्त.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.